नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश द्वाने. शेतकरी बंधूंनो, सर्वात जास्त कमेंट होत होती की पंच्याहत्तर टक्के pik vima kadhi milnar चालू आणि तो कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, तो आपल्याला मिळणार आहे का नाही, ते सगळ्या सर्व अशा कमेंट यायला चालू होत्या. त्याबद्दल आपण पंच्याहत्तर टक्के पीक विम्याबद्दल सविस्तर पाहणार आहोत. हा pik vima kadhi milnar आहे, ह्याच्यामध्ये नेमकं प्रोसेस काय चालू झालेली आहे ते आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्यामध्ये घेऊन असतो. जर शेतकरी बंधूंनो पाहिलं तर सर्वांना माहिती आहे आपल्याला पंचवीस टक्के pik vima मिळाला आहे. तो चोवीस जिल्ह्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढल्या होत्या. त्याचे कारण सर्वात मोठे सांगितलं होतं की एक महिन्याचा खंड पडलेला, त्यामुळे हा पंचवीस टक्के pik vima देण्यात आला होता. आता जे उर्वरित राहिला तो पंच्याहत्तर टक्के pik vima म्हणजे सरसकट pik vima असतील, पंचवीस टक्के रक्कम राहिलेली ती pik vima कधी मिळणार त्याबद्दल आपण सविस्तर पाहू. तर ह्याच्यामध्ये एक आता जर ठोस कारण पाहिले आपल्याला pik vima मिळण्याची पंच्याहत्तर टक्के, तर काही ठिकाणी अतिवृष्टी झाली, पूर चक्रवात अशी स्थिती निर्माण झाली, पुन्हा काही ठिकाणी मोजाक व्हायरस आला होता, पुन्हा काही ठिकाणी एक महिन्याचा खंड पडला होता, पावसाचा दुष्काळासारखे वातावरण निर्माण झालेले आहे. तर जर आपण पाहिले तर आता चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला, त्याला अनुदान सुद्धा देण्यात येणार आहे आता. आणि चौदाशेच्या असे आसपास मंडळ यांना मंडळाचे दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे दुष्काळाचे वातावरण निर्माण आहे आणि शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामुळे पंचवीस टक्के pik vima मिळण्यास कोणती अडचण येणार नाही. आणि आता ह्याच्यामध्ये नेमकं प्रोसेस काय चालू झालेलं आहे तर शेतकरी बंधू ह्याच्यामध्ये जेवढा कृषी विभागाने जेवढा डाटा गोळा केला होता तेवढा आता pik vima कंपनीला दिलेला आहे. त्यामुळे आता ह्याच्यामधील कृषी विभागाचे आता pik vima कंपनीचे आता डाटा पोच झाल्यामुळे त्याची कोणती अडचण येणार नाही. आणि दुसरं म्हणजे ह्याच्यामध्ये एक ठोस मेन कारण असतं म्हणजे केंद्रीय कृषी कमिटीचे कमिटी तयार करून ह्याच्यामध्ये अहवाल सादर करावा लागतो. तो अहवाल सादर केल्यानंतर पुन्हा विमा कंपनी पैसे टाकायला सुरू करते. ते आता लवकरात लवकर कमिटी गठन होऊन तो अहवाल तयार करून pik vima कंपनीला दिला जाईल आणि त्यानंतर पुन्हा pik vima कंपनी pik vima शेतकऱ्यांना टाकणार. तर ह्याच्यामध्ये काय ना आता लोकसभेचे इलेक्शन जवळ आलेला इलेक्शनमुळे हा पंच्याहत्तर टक्के pik vima सर्व शेतकऱ्यांना मिळून जाईल. याच्यामध्ये कोणती अडचण येणार नाही. ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के pik vima मिळाला आहे म्हणजे चोवीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के pik vima मिळून जाईल. pik vima लवकरात लवकर मंजूर होऊन जाईल आणि हा pik vima मिळून जाईल. कारण ह्याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर जेवढा कृषी विभागाला एवढा डाटा सोयाबीन, तूर, मूग असे एवढे पिकाचे एवढे माहिती पाहिजे होती तेवढी pik vima कंपनीला कृषी विभागाने पोच केलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा सर्व शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के pik vima मिळून जाईल. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्यामध्ये घेऊन असतो. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.